मस्त पाऊस येतो छान भाज्याची क्रेविंग झालेली आहे त्याला तर आपण मस्तपैकी भजी घालणार आहे घेतलेली आहे ताजी को ताजी कोथिंबीर आहे आणि आत्ताच उतरलेला आंबा पण आहे मस्त कांदा चिरून घेते कांदा भज्या आपण बनवणार आहोत ही आम्ही कढई ह्यासाठी घेतली की बेसन पीठ कालवण्यासाठी म्हणजे भज्याचं बॅटर करण्यासाठी आम्ही घरून येताना भांड आणलेलंच नाही आहे त्याच्यामुळं जुगाड म्हणून आम्ही कढईमध्येच हे बॅटर बनवणार आहे चूल छान पेटलेली आहे चुलीवर कढई ठेवली आणि कढईत आपण तेल टाकलेलं आहे भजी मस्त खमंग आणि कुरकुरीत होण्यासाठी धण्याची अशी भरड घातली की भजी छान होतात वरून चिमूडभर सोडा टाकायचा चवीप्रमाणे मीठ टाकायचं त्याच्यानंतर थोडीशी हळद कोथिंबीर मिरचीचे तुकडे असं टाकून ते छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं चुरून चुरून त्यातला कांदा घ्यायचा ह्याने काय होतं सगळं जे मसाले आहेत म्हणजे सुके जे नस जे आहेत ते कांद्याला छान लागतात आणि त्याची ते टेस्ट छान एकसारखी लागते आणि सगळ्यात शेवटी अंदाजाने आपण त्याच्यामध्ये बेसन टाकायचे अशा प्रकारे जर तुम्ही भजी केली ना तर त्याची टेस्ट खूप छान लागते नॉर्मली तुम्ही बेसन पिठात कांदा टाकला तर पदार्थांचा म्हणजे जे कोथिंबीर ओवा मीठ मी जे असतं त्याचा अंदाज सापडत नाही परंतु कांद्याला सर्व बाजूंनी जर छान मीठ ओवा मिरचीचे तुकडे कोथिंबीर लागली तर त्याची टेस्ट अजून वाढते तुम्ही बघू शकता मी सगळ्यात शेवटी बेसनपीठ मिक्स केलेलं आहे जे कांद्याला पाणी सुटतं त्याच्यामध्येच तुम्ही बेसन कालवून घ्या जर गरज पडली तर पाण्याचा फक्त शिंतोडा टाकायचा पाणी ओतायचं नाही फक्त हबका मारायचा सर्व मिश्रण मस्त एकजीव झालेलं आहे आता आपण भजी करणार आहोत भजी करण्यासाठी तेल कडकडीत गरम पाहिजे त्यामध्ये आपण अशा प्रकारचे भजी सोडायचे आहेत conders che progetto Poi Non so Non trovi